मनुस्मृतीचे दहन केलं होतं आणि तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की मनू हा विषमत्तेचा जन्मदाता आहे चातुर्वर्ण्याचा जन्मदाता आहे स्त्री द्वेषाचा जन्मदाता आहे आणि अशा मनूचा शालेय पुस्तकामध्ये समावेश होणार हे आम्हाला मान्य नाही मान्य नसेल आम्ही त्याच्याविरुद्ध आंदोलन करायचं ठरवलं आणि केलं ते करत असताना अनावधानाने आमच्याकडनं मनुस्मृतीचं पोस्टर फाडतलं असताना त्यात बाबासाहेब आंबेडकरांचाही फोटो फाडला गेल्याचं दिसतं आहे ही आमची अक्षम्य चुकी आहे त्यामुळे मी ह्या झालेल्या घटनेबद्दल कार्यकर्त्यांकडनं झालेल्या काळच्याबद्दल महाराष्ट्रातील तमीम तमाम नागरिकांची तमाम नागरिकांची ड्रीन होऊन नतमस्तक होऊन माफी मागतो क्षमा मागतो आणि हेही सांगतो कि ला। नी इश्या। का की हे प्रकरण माझ्या हृदयाला इतकं लागलं नाही तर मी माझ्या आयुष्यात एकदा भूमिका घेतली की कधीही माफी मागितलेली नाही ज्या अर्थी मी माफी मागतो आहे त्या अर्थी त्याच्यामध्ये मी मनापासून बोलतोय कृपया महाराष्ट्रातल्या जनतेने मला माफ कर